नमस्कार यूट्यूब मंडळी, कसे आहेत सगळे? आशा करतो सगळे मस्त असतात. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तुम्हाला माहिती आहे की आज बऱ्याच दिवसानंतर आम्ही दोघं जण लाईव्हला बसलो आहोत, कारण की आम्ही लाईव्ह कधी दोघांनी घेतलेला नाही. तर चला सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या. आपल्या लाईव्हला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. तुम्ही लाईव्ह महाराष्ट्रातून कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी. जेवण झाले का सगळ्यांचे कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट.
म्हणजे एक दुसऱ्याचा लाईव्ह एक दुसऱ्याने घेतले. मग
माझा लाईव्ह चला ना.
या लवकर लवकर लाईव्हवर सर्वजण. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हवर.
अगं तुझा माल कर, तू कुठं चालली? उगच उगच. हाय सर्वांना, हॅलो यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते सगळे मस्त व मजेतच असतात. आम्ही पण मस्त मजेत आहेत. तर चला, खूप दिवसाच्या नंतर लाईव्ह आम्ही दोघं आलेलो आहोत त्यांच्या चॅनलवर.
चला पटापट पटापट
म्हणलं चला, माझं तर लाईव्ह चालू होता, मी बंद केला, आपली यूट्यूब फॅमिली आली नाही त्यासाठी. तर तुम्ही या लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. जेवण झाले का? चहा पाणी झाला का? चला सगळ्यांनी.
अहो जेवण कोण्या टायमाचे?
अरे चहा पाणी झाला का?
काय लाईव्ह घेते?
चहा पाणी झाला का सांगा कमेंट करून. चहा पाणी तुमचा झाला का सगळ्यांचा?
अरे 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 अरे, दाखव.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी. हे बघ, तू म्हणते तुम्हाला हे बघ, आपण इंस्टाग्राम. या लवकर लवकर लाईव्हवर.
तिथं माणसं नाही खायले का लेकर आहेत?
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट या लाईव्ह वरती.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह वरती.
कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त मजेत असतात.
प्ले स्टोर कुठे?
तर या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे.
झालंय अपडेट सगळं, हात गळायलाय सरळ धरणं.
सरळ धर ना. सगळ्यांचं मग तू बोल असं तयार करून. असं धर ना. हा बोल. या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट.
हाय सर्वांना, यूट्यूब फॅमिली, सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. या लाईव्हला आज आपण लाईव्ह चालू केलाय. म्हणलं चला आपण बघू आपली यूट्यूब फॅमिली लाईव्हला जॉईन होते का. लाईव्ह चालू झालेला आहे, सगळ्यांनी लाईव्हला यायचे पटापट पटापट. कमेंट बॉक्समध्ये या, लाईव्हला लाईक करा. लाईव्हचे तीन ऑप्शन असतात, लाईव्हला लाईक करणं, कमेंट करणं आणि चॅनलला सबस्क्राईब करणं.
गुगल प्ले स्टोर.
हे तिन्ही पण ऑप्शन करावाच लागतात आणि करायलाच पाहिजे, तेव्हाच लाईव्हला यूट्यूब फॅमिली जॉईन होते. सगळ्यांनी लाईव्हला यायचे लवकर लवकर. छान छान कमेंट करा. लाईव्ह तुम्ही कुठून पाहताय कमेंट करून सांगा सगळ्यांनी, कमेंट करून पटापट पटापट. आज मस्त आमच्या इकडे थंडगार हवा सुटलेली आहे. कोणीच नाही लाईव्हला, आपली बडबड चालूच आहे.
चला लवकर लवकर या सर्वांनी पटापट पटापट.
डोळ्याला जळजळ काऊन होते हो?
काय म्हणाले?
अशी एकदम डोळ्यात आग व्हायला लागली.
काय
हा माहिती.
हाय हाय दादा, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्ह नुसता शिशीवर बसून बघू नका, तर कमेंट बॉक्समध्ये पण या, कमेंट करा. लाईव्ह तुम्ही कुठून बघताय आपला कमेंट करून सांगा. आम्हाला पण समजलं पाहिजे की आपला लाईव्ह कुठपर्यंत पोहोचतोय. आपले किती यूट्यूब फॅमिली आपला लाईव्ह कुठून कुठून बघताय ते आम्हाला पण कळायला पाहिजे, त्यासाठी कमेंट करून सांगा. आणि पटापट पटापट कमेंट बॉक्समध्ये या, नुसतं शिशीवर बसू नका. हाय सर्वांना, हॅलो हॅलो हॅलो. काय केलं? जय भीम, जय भीम, जय भीम.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्हवर.
जय भीम सर्वांना, क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय लहूजी, जय महाराष्ट्र. तर बघू अजून आपली यूट्यूब फॅमिली आली नाही आली तर आपण थांबूया, नाही तर आपण लाईव्ह बंद करू. कारण लाईव्हला जर कोणीच नाही आलं तर लाईव्हचा काहीच फायदा नाही. काय चालू बंद करायला? काय चालू बंद झालं का मग?
डिस्कनेक्ट करून कनेक्ट करून बघू.
असं शक्यच नाही. लाईव्हला 10 जण तरी येतातच येतात. आता त्या दिवशी 5-6 दिवस झालं किती चांगलं लाईव्ह चाललाय माझा. हाय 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 हाय, तुमचं पण लाईव्हला तसं चालू आहे.
चालत नाही काहीतरी भानगड आहे.
जय भीम सर्वांना. पकडा आता 5 मिनिटं झाले, आलंच नाही कोणी. नाही आलं तर काय द्या मोबाईल. झालं का? दाखवा, बंद करा ना. व्हिडिओ व्हिडिओ असं तर काढते एखादा याला याला.
Kiran Archana live support.
ते चालू केलं का कमायचं?
आता चालू कर लाईव्ह. फोन आला तर ठीक आहे, नाही तर बंद कर.
हाय सर्वांना यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्वजण?
चल ये. चल.
आशा करते सगळे मस्त असतान, मजेतच असतान. तर चला आपण लाईव्ह चालू केलेला आहे.
चल ये, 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 ये.
सगळ्यांनी लाईव्हला यायचंय.
या इकडे चल.
लाईक करा, छान छान कमेंट करा. लाईव्ह तुम्ही कुठून पाहताय कमेंट करून
काय? चल ये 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 चल.
हो. चला चला, लवकर लवकर या लाईव्हला. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्हमध्ये, अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.